नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता असल्यानं येत्या काही महिन्यात पैठण नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विद्यमान लोकप्रतिनिधी यांच्या दुर्लक्षपणामुळे मागास राहिलेल्या पैठण शहरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगरसेवक पदासाठी सचिन घुंगासे यांना जनतेचा मोठा पाठिंबा मिळत असून नुकताच सचिन घुंगासे यांचा वाढदिवस जोरदार साजरा झाल्यानं भल्या भल्यांच्या पायाखालची जमीन सरकली असल्याची चर्चा होत आहे. येत्या काही महिन्यात पैठण नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता असून प्रभाग क्रमांक तीन मध्ये नगरसेवक पदासाठी युवा नेतृत्व सचिन घुंगासे यांना प्रबळ दावेदार मानलं जात आहे. शहरभरात झळकलेले शुभेच्छा फलक तसेच शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत विविध सामाजिक उपक्रमाने नुकताच सचिन घुंगासे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आतापासूनच आपला नगरसेवक म्हणून सचिन घुंगासे हे आहे असे नागरिकांचं मत आहे. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी मंगलसिंग भवरे, पैठण. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.